दहावी बोर्डाच्या परीक्षाच्या परीक्षा देणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांना नमस्कार. आम्ही तुमच्यासाठी काही सिलेक्टेड युनिट मधले काही महत्त्वाचे प्रश्न तुमच्यासाठी आणत आहोत. ऍक्च्युली याची संपूर्ण पीडीएफ संपूर्ण लेसनवर म्हणजे वन पॉईंट वन पासून तर फोर पॉईंट सिक्स पर्यंत संपूर्ण पीडीएफ ची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन मिळेल मिळेल. तर आज आपण युनिट थ्री पॉईंट टू खूप महत्वाचा लेसन आहे, A Lesson in Life from Beggar. फक्त विद्यार्थी मित्रांनो, दहा मार्कासाठी हा लेसन नाही, तर तुम्हाला जीवन जगण्यासाठी हा लेसन महत्त्वाचा आहे की आयुष्य नेमका माणसाने आनंदित कसं जगावं. तर यातील पहिला प्रश्न आपण बघूया की Who is the main character in A Lesson in Life from Beggar? Lesson in Life from Beggar यातील महत्वाचं पात्र बघा बरं, गेस करा कुठलं महत्वाचं पात्र आहे की जे त्या ठिकाणी महत्वाचं काम करत होतं. तर बघा, त्याचं आपण ऑप्शन बघूया, मीना, सीमा, रीना और लीला. तर त्याचे आन्सर आहे ए, मीना हे एक महत्त्वाचे कॅरेक्टर आहे की ज्याच्या अवतीभोवती हा संपूर्ण लेसन म्हणजे सुधा मूर्ती यांनी मीना या कॅरेक्टरच्या माध्यमातून समाजामध्ये एक सकारात्मक मेसेज देण्याचा प्रयत्न केला आहे. त्यानंतर Who is always unhappy? कोण होती की जी नेहमी अनहॅपी असायची, दुःखी असायची? शीला, मीना, लीला और राधा. त्याचे आन्सर आहे Meena is who is always unhappy. ती नेहमी आशावादी नसायची, आनंदित नसायची, दुःखी असायची. What's the mean by gloom? ग्लूमच्या या ठिकाणी मीन मिनिंग काय बघूया. ग्लूमच्या या ठिकाणी अर्थ आपल्याला बघायचा आहे तर सॅडनेस, हॅपी, वरी और टेन्शन. तर त्याचे आन्सर आहे सॅडनेस, दुःख, दुःखी हा त्याचा मिनिंग आहे. त्यानंतर आपण चौथा प्रश्न बघूया. मीना वुड बी, मीना काय होती बघा, optimistic, polite, pessimistic or rude. तर त्याचे आन्सर आहे चौथ्याचे पॅसिमिस्टिक, म्हणजे निराशावादी तिचा सूर त्या ठिकाणी सुरुवातीला होता आयुष्याच्या, त्यानंतर तो चेंज झाला होता. मीना झालं. मीनाज नेचर is, आता मीनाचे नेचर कसं आहे बघा, सुरुवातीला तिचे नेचर कसं होतं, तिच्या शालेय जीवनामध्ये तिचा स्वभाव कसा होता त्याचे वर्णन केलं बघा. कूल नेचर होतं, कंप्लेनिंग होतं, काम होतं का कॉन्फिडेंट होतं? तर त्याचे आन्सर आहे कंप्लेनिंग हे त्याचं तिचं नेचर होतं. स्वभावामध्ये नेहमी त्या ठिकाणी ती कंप्लेन असायची, तक्रार असायची. Where did Meena stay? Meena नेमकं कुठे राहायची? मुंबई, चेन्नई, बँगलोर और दिल्ली. तर त्या सहाव्या प्रश्नाचे आन्सर आहे बँगलोर या ठिकाणी ती राहायची. त्यानंतर Which hotel is mention in A Lesson in a Life from Beggar? यामध्ये कुठल्या हॉटेलचा संदर्भ त्या ठिकाणी देण्यात आलाय बघा, ताज हॉटेल, ग्रँड हॉटेल, जनता हॉटेल या जलाराम हॉटेल. तर या ठिकाणी त्याचे आन्सर आहे ग्रँड हॉटेल याचा संदर्भ त्या ठिकाणी देण्यात आला आहे. त्यानंतर बघा, आठवा प्रश्न पण अतिशय महत्त्वाचा आहे बघा. Meena was jealous to, Meena नेमकं कोणाकोणाची जेलसी करायची? Raj and Shyam, Shweta and Rakesh, Mayur Mayor and Sachin, Leela and Mahesh. तर आठव्याचे अँसर त्या ठिकाणी आहे बी, श्वेता अँड राकेशच्या शालेय जीवनामध्ये ती खूप जेलस करायची. म्हणजे याद्वारे तुम्ही पॅराग्राफ मधील महत्वाचे कॅरेक्टर, पात्र यांचा देखील सहज सोप्या पद्धतीने अभ्यास करू शकतात. Where did Meena transfer? मग इथून मीनाची ट्रान्सफर कुठे झाली होती? मग बघा त्याचा आन्सर बघूया. बॉम्बे, दिल्ली, नाशिक और चेन्नई. तर बॉम्बे त्या ठिकाणी तिची ट्रान्सफर झाली होती. खरं म्हणजे आपण मुंबई म्हणत असतो, महाराष्ट्रात राहतो, बट आता पुस्तकात बॉम्बे आला आहे म्हणून आपण त्या ठिकाणी बॉम्बे त्या ठिकाणी बघितलं. बाकी ऍक्च्युली आपण महाराष्ट्रीयन आपण मुंबई म्हणत असतो. Who change the life of Meena? मीनाचं life, मीनाच्या जीवनामध्ये कोणी परिवर्तन केलं होतं? Beggar, money, mother or friend. भिकारी होता, पैसे होते, आई होती का मैत्रिणी होत्या? तर खरं म्हणजे मीनाच्या जीवनामध्ये जे परिवर्तन झालं ते एका भिकाऱ्याने घडवून आणलं. एक दा एक वृद्ध व्यक्ती आणि त्याची नात यांनी मीनाच्या जिंदगीमध्ये परिवर्तन घडवून आणत असतात. तर यासारख्या अनेक महत्वाचे प्रश्न आम्ही या लेसनवर तयार केलेत. आम्ही फक्त दहा तुम्हाला डेमो प्रश्न दिलेले आहेत. बाकी तुम्ही याच्या संपूर्ण अभ्यास म्हणजे पेपराचा अभ्यास आपण अतिशय तीन ते चार दिवसांमध्ये ऑब्जेक्टिव्ह पद्धतीने, सोप्या पद्धतीने हा अभ्यास करू शकता. स्वामी अकॅडमी ही पहिली अकॅडमी आहे की ज्यांनी दहावीचं त्या ठिकाणी पुस्तकाचे संपूर्ण रूपांतर ऑब्जेक्टिव्ह मध्ये केलं आहे, म्हणजे जेणेकरून विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी अभ्यास करताना सोपं जाईल. पॅराग्राफ मधील महत्वाच्या घटना त्यांना सुरुवातीला माहिती असतील, पोएमच्या घटना माहिती असतील, म्हणजे जेणेकरून त्या ठिकाणी विद्यार्थी खूप चांगले मार्क्स या ठिकाणी पाडू शकतो आणि टेन्शन फ्री होऊ शकतो. पेपरासाठी best luck. Thank you very much.